नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मण चौधरी सर्वांचं Light Education या ऑनलाईन प्लॅटफॉर्म सहर्ष स्वागत करतो. आता एवढं त्या ठिकाणी हार्ड अँड फास्ट लाईव्ह येण्यामागचं कारण एक होतं की आत्ताच थोड्या वेळापूर्वी आदिवासी विभागाच्या जे काही जाहिरात प्रसिद्ध झालेली होती तर त्या परीक्षेच्या तारखा आता जाहीर झालेल्या आहेत आणि ही माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावी त्यामुळं त्या उद्देशाने मी आता हे लेक्चर घेतो आहे. ओके, की जेणेकरून इलाइट एज्युकेशनच्या माध्यमातून सर्वच्या सर्व त्या ठिकाणी अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी त्या ठिकाणी मिळाव्यात म्हणून हे लेक्चर आहे आजचं. मग आता किती पदांसाठी तारखा जाहीर झालेल्या आहेत, एकूण किती पदं होती आणि त्याच्यानंतर बाकीचे जे काही त्या ठिकाणी पेपर आहेत, जे काही तारखा आहेत, केव्हा त्या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहेत, या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती या लेक्चरमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जास्त नाही पण 5 ते 10 मिनिटाचं हे लेक्चर तुमच्यासाठी घेऊन आलोय. चला जाऊया मग पुढं की कुठल्या प्रकारचं प्रसिद्धी पत्रक त्या ठिकाणी आता थोड्या वेळापूर्वी प्रसिद्ध झालेलं आहे. हे ते प्रसिद्धी पत्रक आहे. ओके, या प्रसिद्धी पत्रकामध्ये सांगण्यात आलेलं आहे की आदिवासी विभाग पदभरती जी काही त्या ठिकाणी 2024 ची होती, ओके, तर त्याच्या तारखा म्हणजे काही पदांसाठीच्या तारखा प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या डिपार्टमेंट कडून, बरोबर. आता बघा, आदिवासी विभागामार्फत दिनांक 5/10/2024 रोजी एकूण 17 पदनामे म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची किती पदं होती त्यामध्ये, ते एकूण वेगवेगळ्या प्रकारची 17 पदे त्यामध्ये समाविष्ट होती. ओके, तर त्या 17 पदांसाठी एकूण किती म्हणजे 17 पदनामे होती, जागा किती होत्या तर 611 जागा, म्हणजे जी 17 पदं होती त्यांच्यासाठी एकूण जागांची संख्या होती 611. ओके, तर अशा 611 पदांकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती, बरोबर. त्यापैकी खालील 3 पदनामांची लेखी परीक्षा वार गुरुवार, कोणत्या दिवशी तर वार गुरुवार, म्हणजे जो काही गुरुवार आहे तर त्या ठिकाणी 16/1/2025 पासून घेण्यात येणार आहे. म्हणजे आजची तुमची 2 तारीख आहे. ओके, आता आपल्याला परीक्षेसाठी 12-13 दिवस आपल्याकडे राहिले, म्हणजे 13-14 दिवस, बरोबर, 2 दिवस तर आपले गेले. आता 13 ते 14 दिवस आपल्याकडे परीक्षेसाठी राहिलेली आहेत आणि हे जे दिवस आहेत आता हे परिपूर्ण त्या ठिकाणी रिव्हिजन साठीचे दिवस आहे. ओके, इथून पुढे आपण तुमच्यासाठी किंवा पेपरसाठी काय करता येईल का तो एक विचार त्या ठिकाणी आपण करूया. आणि जे काही रिव्हिजन सिरीज आहे ती तर आता रात्री रोज 5 म्हणजे 9 ते 10 रोज सुरू आहे. मराठीसाठी सुरू आहे, जीके साठी सुरू आहे, मॅथ रिझनिंग साठी त्या ठिकाणी आपण सुरू करूया, त्यानंतर इंग्रजीसाठी सुरू करूया. ओके, सर्वांनी आवर्जून त्या रिव्हिजन सिरीजला आवर्जून त्या ठिकाणी जॉईन व्हा. म्हणजे इथून आता त्या ठिकाणी पुढं या सर्व जी काही पदभरती आहे तर त्या पदभरतींसाठी तारखा येणार आहेत. ओके, मग आता कोणकोणत्या 3 पदांसाठी तारखा जाहीर झाल्यात तर त्यामध्ये सर्वात पहिलं पद आहे लघु टंक लेखक. हे सर्वात पहिलं पद आहे की या पदासाठी त्या ठिकाणी तारखा म्हणजे परीक्षा या 16 तारखेपासून सुरू होणार आहे. त्याच्या जागा किती होत्या मित्रांनो, तर त्याच्या जागा एकूण 10 जागा होत्या. त्यानंतर दुसरं जे काही पद आहे तर निम्न श्रेणी लघु लेखक, आता तिघच्या तिघ पद त्या ठिकाणी जे काही आलेली आहेत तर त्या पदांसाठी आता पेपर त्या ठिकाणी 16 तारखेपासून सुरू होतोय. तर त्या ठिकाणी 14 जागा त्या ठिकाणी आहेत आणि त्यात उच्च श्रेणी लघुलेखक 3 जागा होत्या, म्हणजे यासाठी जाहिरात येऊन गेलेली आहे. आता त्याचा पेपर 16 तारखेपासून सुरू होतो आहे. ओके, मग आता या ठिकाणी एकूण 27 जागांसाठी जी काही पेपर आहे ते आता घेतले जाणार आहेत. आता सर्वात महत्वाची गोष्ट अशी आहे की काही जण म्हणतील की सर 611 त्या ठिकाणी पदे होती, मग बाकीच्या पदांचं त्या ठिकाणी तारखा कधी येणार? तर मित्रांनो आता तारखा येण्यासाठी सुरुवात झालेली आहे. ओके, आता त्या ठिकाणी लवकरच त्या बाकीच्या परीक्षांच्या तारखा सुद्धा येतील. तर आपण आपल्या तयारीमध्ये असणं गरजेचं आहे. जे जे विषय तुमचे आता बाकी असतील किंवा ज्या ज्या विषयांची रिव्हिजन असेल त्या त्या विषयांची रिव्हिजन त्या ठिकाणी आवर्जून करून घ्या, म्हणजे जेणेकरून हे 10 ते 12 दिवस फक्त रिव्हिजन साठी ठेवा. ओके, जेणेकरून आता नवीन काही गोष्टी त्यामध्ये वाचण्याचा आता एवढा वेळ आपल्याकडे नाहीये. पुढे बघा काय सांगितलंय की उमेदवारांना त्यांची प्रवेशपत्र, आता प्रवेशपत्र अजून त्या ठिकाणी आलेलं नाही. त्याच्यानंतर परीक्षेचं ठिकाण, परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना याबाबतची सर्व माहिती, संकेतस्थळ ही जी त्या ठिकाणी आपल्याला डिपार्टमेंटने, विभागाने, आदिवासी विभागाने जे काही ट्रायबलची जी काही वेबसाईट आहे, बरोबर, ती वेबसाईट त्या ठिकाणी दिलेली आहे. तर यावर लवकरच ती लिंक त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली जाणार आहे. म्हणजे तिथून तुम्हाला तुमचं स्वतःचं हॉल तिकीट, स्वतःचं प्रवेशपत्र त्या ठिकाणी काय करता येणार आहे, मिळवता येणार आहे, बरोबर. त्यानंतर सदर लिंक वर उमेदवारांनी त्यांचे प्रवेशपत्र, परीक्षेच्या मार्गदर्शक सूचना डाउनलोड करावे. ओके, ज्या उमेदवारांनी वरील पदांपैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदांसाठी विचारात घेतले जाईल. बघा, आधी त्या ठिकाणी वेगवेगळी परीक्षा व्हायची, पण ज्या विद्यार्थ्यांनी काय सांगितलंय की ज्या उमेदवारांनी वरील पदांपैकी अनेक पदांसाठी, वरील पदांपैकी म्हणजे पदापैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील, म्हणजे त्याच्यामध्ये येणारे जे काही पदं आहेत, बरोबर, त्यांच्यासाठी जे काही त्या ठिकाणी सर बाकी, हा बरोबर बरोबर चेतन दादा, बरोबर तुमचा प्रश्न की बाकी परीक्षा कधी होतील. आता पहिलं जे काही त्या ठिकाणी प्रसिद्धी पत्रक आहे तर ती आता पहिलं प्रसिद्धी पत्रक तिथं जाहीर झालेलं आहे. म्हणजे येत्या ह्या परीक्षा जोपर्यंत त्या ठिकाणी चालतील किंवा तिच्या एका दोन आठवड्यामध्ये बाकीच्या ज्या काही तारखा आहे, तारखा येण्याची दाट शक्यता आहे. फक्त शक्यता सांगतोय मी, ओके, कारण की आता परीक्षा लगोलग त्या ठिकाणी घेतल्या जातील. ओके, कारण की एकदा परीक्षा सुरू झाली की पुढे जे काही इतर जे काही पदनामे आहेत त्यांच्या परीक्षा सुद्धा लवकरात लवकर त्या ठिकाणी घेतल्या जातील. म्हणजे 3 घटकांच्या जे काही 17 पदनामे होते त्याच्यापैकी 3 घटकांचे पेपर त्या ठिकाणी आता घेतले जात आहेत. लवकरच एका आठवड्याभरात, 2 आठवड्याभरात त्या परीक्षा घेतल्या जातील. म्हणजे आता एक महत्वाची गोष्ट, महत्वाची माहिती आपल्याला समजलेली आहे की आता परीक्षा सुरू झाल्या आदिवासी विभागाच्या, आता आपण फक्त आणि फक्त अभ्यासाकडे लक्ष देणं. ओके, मग आता अनेक ज्यांनी ह्या सर्व गोष्टींच्या माध्यमातून अनेक पदांसाठी अर्ज केला असेल तर त्यांनी त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांनी अर्ज केलेल्या सर्व पदांसाठी ते विचारात घेतले जातील. यासाठी आता एकदम लवकरच मी ह्या अपडेटसाठी काय आलो होतो, तो लाईव्ह आलो होतो. आजचं आपलं जे काही लाईव्ह लेक्चर आहे ते रात्री 9 वाजता वेळेवरती त्या ठिकाणी होणार आहे. प्रवीण कर सरांचं आजचं लाईव्ह लेक्चर आहे. ओके, सर्वांनी आवर्जून त्या ठिकाणी जॉईन करा आणि हे लेक्चर तुम्ही आवर्जून त्या ठिकाणी जास्तीत जास्त जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करा. इथं मी थांबतोय. सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.